सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे सदुसष्ट. एक तटस्थ मानसी एक सहजची आळसी. एक तटस्थ मानसी एक सहजची आळसी. दोन्ही दिसती सारखे वर्म जाणे तो पारखी. दोन्ही दिसती सारखे वर्म जाणे तो पारखी. एक ध्यानी करती जप एक बैसून घेती झोप. एक ध्यानी करती जप एक बैसून घेती झोप. एका सर्वस्वाचा त्याग एका पोटासाठी जोग. एका सर्वस्वाचा त्याग एका पोटासाठी जोग. एका भक्ती पोटासाठी एका दवे सवे गाठी. एका भक्ती पोटासाठी एक देवासवे गाठी. वर्मपोटी एका फळे दोन सांगे तुका. वर्मपोटी एका फळ दोन सांगे तुका. एक तटस्थ मानसी एक सहजची आळसी. एक तटस्थ मानसी एक सहजची आळसी. अर्थ, साधक आणि सामान्य मनुष्य यातील ब्रह्म साम्य आणि आतील भेद याविषयी तुकाराम महाराज म्हणतात. या अभंगात सांगत आहे की एक मनुष्य एका आसनावर बसून हरीचे ध्यान करीत असता तटस्थ झाला आणि दुसरा शेजीच अंगात अतिशय आळस असल्यामुळे तसाच तटस्थ बसला आहे. बाहेरून पाहणाऱ्यास दोघे सारखेच तटस्थ दिसले परी परीक्षण करणारा खरा मर्मज्ञ त्यांच्यातील फरक ओळखतो. काही लोक आसनावर बसून खुशाल झोप घेतात आणि दुसरे कोणी डोळे मिटून ध्यानामध्ये हरीचा जप करतात. कोणी साधक हरी सुखरूप आहे आणि सत्य आहे म्हणून हरीच्या लाभाकरिता सर्वांचा त्याग करून जोगी होतात, तर कोणी आपले पोट भरावे म्हणून ढोंगाने जोगी होतात. कित्येक देव मिळावा सर्वांचा त्याग करून जोगी होतात, तर कोणी आपले पोट भरावे म्हणून ढोंगाने जोगी होतात. कित्येक देव मिळावा म्हणून देवाची भक्ती करतात, तर कित्येक आपले व आपल्या कुटुंबाचे पोट भरण्याकरिता भक्ती करतात. बाहेरून दोघांचे प्रकार एकच दिसतात, पण परिणामाच्या दृष्टीने फळे निरनिराळी मिळतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे अडुसष्ट. काय कळे बाळा बाप सदैव दुबळा. काय कळे बाळा बाप सदैव दुबळा. आहे नाही हे ना कळे हाती काय कोणा वेळे.
आहे नाही हे ना कळे हाती काय कोण्या वेळे. देखिले ते दृष्टी मागे घालुनिया मिठी. देखिले ते दृष्टी मागे घालुनिया मिठी. तुका म्हणे भावे माझे मज समजावे. तुका म्हणे भावे माझे मज समजावे. काय कळे बाळा बाप सदैव दुबळा. अर्थ तुकाराम महाराज देवाला पूर्णपणे शरण जाण्याच्या बाबतीत भक्तिदांनी असे वागावे ते सांगतात. ते म्हणतात, लहान मुलाला आपला बाप श्रीमंत आहे की गरीब आहे हे कळत नाही. आपण ज्या वस्तूचा हट्ट करीत असतो ती देण्यास बाप समर्थ आहे की नाही हे त्याला कळत नाही. त्याने एखाद्या ठिकाणी एखादी वस्तू पाहिली की आपल्या बापाला मिठी मारून ही वस्तू मागायला एवढेच त्याला कळते. अशाच प्रकारे माझ्या हृदयात जशी इच्छा आहे ती देवाने तशी जाणावी. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे एकोणसत्तर. भजन घाली भोगावरी अकर्तव्य मनी धरी. भजन घाली भोगावरी अकर्तव्य मनी धरी. धिग ज्याचे साधुपण विटाळोनी वर्ते मन. धिग ज्याचे साधुपण विटाळोनी वर्ते मन. नाही वैराग्याचा लेश अर्थचाळ जीवी आस. नाही वैराग्याचा लेश अर्थचाळ जीवी आस. हे ना तैसे झाले तुका म्हणे वाया गेले. हे ना तैसे झाले तुका म्हणे वाया गेले. भजन घाली भोगावरी अकर्तव्य मनी धरी. भजन घाली भोगावरी अकर्तव्य मनी धरी. अर्थ ढोंगी माणसाबद्दल महाराज म्हणतात, हरीचे भजन करणे आपल्या प्रारब्धातच नाही असे समजून एखादा ढोंगी मनुष्य संसारातच लक्ष घालतो. अशा साधूच्या साधुपणाचा धिक्कार असो. तो आपले मन दोषी करतो. विरक्ती अजिबात नसताना त्यांना द्रव्याचीच निरंतर आशा असते. ज्यांना अखेरीस परमार्थही लाभत नाही आणि मन द्विधा झाल्यामुळे संसारसुखही लाभत नाही व ते प्राणी वाया जातात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे सत्तर. एकादशीस अन्नापान जे नर करती भोजन. एकादशीस अन्नापान जे नर करती भोजन. श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. श्वान विष्ठे समान अधम जन ते एक. एका व्रताचे महिमान नेमे आचरती जन. एका व्रताचे महिमान नेमे आचरती जन. गाती एकती हरिकीर्तन ते समान विष्णूशी. गाती ऐकती हरिकीर्तन ते समान विष्णूशी. अशुद्ध विटाळ्याचे खळ विळा भक्षिती तांबूल. अशुद्ध विटाळीचे खळ विळा भक्षिती तांबूल. सापडे सबळ काळा हाती न सुटे. सापडे सबळ काळा हाती न सुटे. शेजबाज विलास भोग करती कामिनीचा संग. शेजबाज विलास भोग करती कामिनीचा संग. तया जोडे क्षय रोग जन्मव्याधी बळीवंत. तया जोडे क्षय रोग जन्मव्याधी बळीवंत. आपण न वजे श्री हरिकीर्तना अनेका वारी जाता कोणा. आपण न वजे हरिकीर्तना अनेका वारी जाता कोणा. त्याचे पापे जाना ठेंगणा तो महामेरू. त्याच्या पापे जाना ठेंगणा तो महामेरू. तया दंडी यमदूत झाले तयाचे अंकित. तया दंडी यमदूत झाले तयाचे अंकित. तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया. तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया. एकादशीच्या दिवसाचे महात्म्य सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, जे लोक एकादशीच्या नेहमी अन्न खातात ते अभक्ष्य भक्षण करतात म्हणून ते अधम आहेत. या व्रताचे महिमान असे आहे की जे लोक हे व्रत करतात आणि हरिकथा करतात आणि ऐकतात ते साक्षात विष्णूप्रमाणेच आहेत. जर कोणी एकादशीस विडा खाईल तर तो अशुद्ध रक्ताचा रस मुखात घेतल्यासारखे होईल. त्यायोगे त्याच्या काळातून हातून सुटका होत नाही. जो त्या दिवशी पलंगावर व गादीवर झोपेल, अत्तर गजरे वापरील, स्त्रीसंग करील त्याला असाध्य रोग होतील, क्षय रोग होईल. स्वतः हरिकीर्तनास न जाता शिवाय दुसरा जात असेल त्याला अडवील, त्याचे पाप मेरुपर्वताएवढे महान होईल. अशा व्रतभ्रष्ट लोकांना यमदूत शिक्षा करतात, कारण ते यमदूताच्या पूर्ण ताब्यात जातात. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.